राज्यातील कर्जमाफी संदर्भात एक महत्त्वाची घोषणा समोर आली आहे.
कर्जमाफी हा एक उपाय आहेच, तो आम्ही नाकारतच नाही आणि जे आम्ही सांगितलेलं आहे ते आम्ही करणारच आहोत. आम्ही त्यातनं मागे हटणारच नाही आहोत.
मुख्यमंत्री म्हणाले की शेतकऱ्यांना मजबूत करण्यासाठी आता सरकारनं वेगळा विचार सुरू केला आहे. आम्ही कर्जमाफीचे वचन पूर्ण करणारच आहोत, पण उत्पन्न वाढवणं, खर्च कमी करणं आणि सिंचनाचं शाश्वत समाधान देणं महत्त्वाचं आहे. यासाठी एक नवी समिती तयार करण्यात आली आहे, जी शेतकऱ्यांसाठी दीर्घकालीन उपाययोजना सुचवणार आहे. या परिषदेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजित पवार आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळेही उपस्थित होते. मुख्यमंत्री फडणवीस यांनी विरोधकांवरही निशाणा साधला. जनसुरक्षा विधेयकावर एकमत होतं, पण आता विरोधक वेगळी भूमिका घेतायत, असं त्यांनी म्हटलं. तर एकनाथ शिंदे यांनी सांगितलं, सरकार जनतेच्या अडचणी सोडवण्यास वचनबद्ध आहे, मग ते शेतकरी असोत, शिक्षक असोत किंवा सरकारी कर्मचारी. शेतकरी बांधवांनो, या पत्रकार परिषदेतून एक गोष्ट स्पष्ट झाली आहे. कर्जमाफीचं आश्वासन सरकार पूर्ण करणार आहे, पण त्याही पुढे जाऊन कायमस्वरूपी योजना आणण्यावर भर दिला जाणार आहे. नवीन समितीच्या शिफारशींवर लवकरच योजना तयार होणार आहेत. म्हणूनच येत्या काही दिवसात शेतकऱ्यांसाठी मोठ्या घोषणा होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की कर्जमाफी हा तात्पुरता उपाय आहे, पण आम्ही दिलेलं आश्वासन पूर्ण करणारच. त्यांनी स्पष्ट केलं की प्रत्येक 5 वर्षांनी फक्त कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांचा प्रश्न सुटत नाही. त्यासाठी दीर्घकाळ टिकणाऱ्या उपाययोजना गरजेच्या आहेत. तुमच्या मते किती लाखापर्यंत शेतकरी कर्जमाफी व्हावी? कमेंट करा.